मनभा येथे विधानसभा चरणाचे मतदान शांततेत. कलेक्टर मॅडमच्या आवाहनानुसार मतदानाला प्राधान्य मनभा वासीयांनी दिले. कारंजा तालुक्यातील ग्राम मनभा येथे एकूण तीन हजार ऐंशी मतदारांमधून बावीसशे अठरा मतदान झाले असून मतदानाची टक्केवारी बहात्तर टक्के एवढी आहे. मतदान चुरशीत व शांततेत पार पडले. मतदान केंद्रावर ग्रामपंचायत प्रशासनाकडून मतदारांना त्रास होणार नाही याबाबत दक्षता घेतली गेली. सकाळपासूनच मतदान केंद्रावर रांगा लागल्या होत्या. तीनही बूथवर सी सी टी व्ही कॅमेरे बसविण्यात आले होते. जिल्हाधिकारी भुवनेश्वरी मॅडम, तहसीलदार कुणाल झालटे यांच्या आवाहनानुसार वयोवृद्ध तथा दिव्यांग मतदारांची काळजी घेतल्या गेली. कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण खंडारे साहेब व सहाय्यक निरीक्षक भाकडे साहेब, मनभा बीडचे जमादार विलास गायकवाड यांच्या मार्गदर्शनात पोलीस बंदोबस्त तगडा होता. ग्रामविकास अधिकारी देवा राठोड, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामपंचायत कर्मचारी, तलाठी, कोतवाल, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, मदतनीस यांनी मतदान केंद्रावर शांतता व सुव्यवस्था प्रयत्न केले. कारंजा ग्रामीण तालुका प्रतिनिधी सय्यद फारुख.